नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, आता वातावरणामध्ये Mumbai महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज संस्थेच्या ज्या निवडणुका ज्या रखडलेल्या होत्या त्याचं वातावरण वाहू लागले आणि प्रत्येक पॉलिटिकल पार्टी या दृष्टीने तयारी करते. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांनी Mumbai महानगरपालिकेच्या दृष्टीने वेगळी रणनीती आखली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट हे दर सोमवारी Mumbai महानगरपालिकेच्या प्रश्नासाठी आता आंदोलन करणार आहेत निवडणुका जवळ आल्यानंतर. याच्या आधी ही लोक सगळे झोपले होते. असो, आता Mumbai चं राजकारण बघितलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जर तुम्ही गणित बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बऱ्याच वर्षापासून म्हणजे स्थापनेपासून Mumbai मध्ये पाय पसरवण्याचा प्रयत्न करते, पण Mumbai मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आतापर्यंत यश आलं नाही. एक दोन आमदार सोडता आणि एखादा खासदार सोडता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला Mumbai मध्ये जसं काँग्रेसला यश भेटलं तेवढं यश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळवता आलं नाही आहे. जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं महानगरपालिकेचं जर निवडणुकीचं जर तुम्ही आकडेवारी बघितली तर क्वचित एखाद्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनी 2 अंकी हा आकडा जो आहे हा गाठला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले जे Mumbai मधले जे मातब्बर नेते होते, जे शरद पवार यांनी त्यांना तयार केलं होतं, ते नेते सध्या त्यांच्याबरोबर नाही आहे. यामध्ये सगळ्यात मोठं नाव म्हणजे nawab Malik. nawab Malik मित्रांनो समाजवादी पार्टीमध्ये होते. समाजवादी पार्टीमधून त्यांना राष्ट्रवादीमध्ये शरद पवार यांनी घेतलं आणि त्यानंतर त्यांना कुर्ला विधानसभा मतदारसंघामधून 2004ला विधानसभेची उमेदवारी शरद पवार यांनी दिली होती आणि nawab Malik यांच्या रूपाने Mumbai मधले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अकाउंट विधानसभेमध्ये उघडलं होतं. त्यानंतर आणखी एक म्हणजे सचिन अहिर. सचिन अहिर हे सुद्धा Mumbai मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष होते, अत्यंत वजनदार नेते. दक्षिण Mumbai मध्ये खास करून त्यांचा मोठा प्रभाव होता. वरळी, लालबाग हा जो सर्व पट्टा ह्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता त्यांच्या काळामध्ये. पण आज हे सचिन अहिर जे आहेत हे शिवसेनेमध्ये आहेत, शिवसेना उबाठामध्ये आहेत, विधान परिषदेवरती आमदार आहेत आणि ते सुद्धा शरद पवार यांच्याबरोबर नाही आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधलं त्या काळचं, ते म्हणजे संजय दीना बामा पाटील. संजय पाटील यांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 2009ला ईशान्य Mumbai हा जो लोकसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये खासदार मिळाला पहिल्यांदा Mumbai मध्ये. त्यानंतरच्या झालेल्या निवडणुकींमध्ये संजय दीना पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, शिवसेना उबाठामध्ये. आणि सध्या संजय दीना बामा पाटील हे ईशान्य Mumbai लोकसभा मतदारसंघामधून शिवसेना उबाठाचे खासदार आहेत.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधले एकेकाळी 3 प्रमुख नेते असलेले आता शरद पवार यांच्याबरोबर नाही आहे. आणि दुसरीकडे जर राष्ट्रवादीच्या कॅडरचं जर बोललं तर Mumbai मध्ये राष्ट्रवादी Congress party त्या मानाने बाकीच्या महाराष्ट्रापेक्षा कमकुवत राहिलेले आहे सुरुवातीपासून. आणि आतासुद्धा म्हणजे आतासुद्धा म्हणावं एवढं जशी शिवसेना उबाठाची ताकद Mumbai मध्ये आहे, काँग्रेसची ताकद खास करून Mumbai मधला जो अल्पसंख्याक वोटर आहे तिथं काँग्रेस पार्टीला मानणारे लोक आहेत आणि Mumbai तल्या काही पॉकेट्समध्ये समाजवादी पार्टी असेल किंवा MIM जे असेल यांचेसुद्धा काही पॉकेट्स Mumbai मध्ये आहेत. पण ह्या सर्व राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अजून जागा मिळालेली नाही आहे आणि हीच जागा तयार करण्यासाठी शरद पवार साहेब प्रयत्न करतायत आणि मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने ते रणनीती आखतायत. कारण मुंबई महानगरपालिका ही एका राज्याच्या बजेट एवढी महानगरपालिका आहे, देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका असं हिला गणलं जातं आणि मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात राहावी याच्यासाठी सर्वच राजकीय पक्ष मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात आणि तसे प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटसुद्धा करतोय. आता तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसमोर आणखी एक मोठं आव्हान म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 2 फाड झाले. Mumbai मधले महत्त्वाचे राष्ट्रवादीचे नेते हे Ajit pawar यांच्याबरोबर आहेत, त्यामुळं त्याही कसोटीवरती शरद पवार यांना उतरावं लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, Mumbai मधलं जे बहुसंख्यक केडर आहे, Mumbai मधले जे नगरसेवक आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे राष्ट्रवादीचे 7-8 नगरसेवक असतील त्यामध्ये बहुसंख्यक नगरसेवक जे आहेत हे Ajit pawar यांच्याबरोबर आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा Mumbai मध्ये सध्या तरी ताकद नाही आहे आणि ही ताकद तयार करण्याचं ते लोक मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत.